काल ज्याप्रमाणे महायुतीला विजय मिळाला, वेगवेगळे घटक वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहेत, या विजयाकडे तुम्ही कसं बघता?
नाही ना, आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं, पण मला एक गोष्ट माहिती आहे की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे. उगाच लोकांच्या जत्रात जायचं, लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं, हे काय हे चाळा नाही बंद केलं पाहिजे. लोकांना कळतं हो तुमची अवकात, तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं. उगाच त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही, हे म्हणायचं काय गरजच नाही ना. आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला, फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता. मी फेल झाला काय, जरांगे फॅक्टर फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत, आम्हाला सोयर सुतकच नाही. कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय, आम्हाला सुतकच पडत नाही, त्याचं काही घेणंच नाही, मैदानात नाहीत ना. कधी म्हणावं, कधी श्रेय घ्यावा, हे स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणावं ह्यो आमच्यामुळं आला, तो तुमच्यामुळं आला. जेवढे आलेत ना ते पुरेच, हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे, आलेले पुरे आहे तेवढे बी. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जीवावर, मन म्हणा हे सगळं हे. अरे तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही. तुम्ही मराठ्याच्या काय नाही लागत, मराठाच मैदानात नाही आणि उगाच काहीतरी बसते ते बांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उगा गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या. जरांगे पाटील फॅक्टर फेल झाला, अरे मैदानातच नाहीत आम्ही.
छगन भुजबळ असं म्हटले की जरांगे फॅक्टर फेल झाला, तर रात्री 3 वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात फिरले, सभा घेतल्या.
अरे म्हणा येडपाटा, तुला काही कळत आहे का? मी सांत्वन भेटीला आलतो, तुला सुख दुःख कळतं का काही? जाता जाता तिकडच्या मार्गावून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो. तुला काय कळत आहे का काही? मी कचा कसा सभा घेतल्या असत्या ना. मग मी 4 तारखेला म्हणजे पाठ 3 तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठंच जाणार नाही. मी राज्यात कुठे गेलो का? नाही गेलो. ठीक आहे, तुम्हाला आता होऊन गेलं, गोड बोलून मराठ्याचे मतं घेतले, ठीक आहे, उद्या आमचं आहे मग, उद्या पुन्हा उगणार आहे, त्या टायमाला उद्या आमचं आहे मग, हे ध्यानात राहू द्या. आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे, ते सुद्धा आलेलं. आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत, लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोपलं हे काही काही येत, आमचा फॅक्टर आहे, आमका आहे, तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टरमुळंच सरकार आलं, हे झालं. यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायची सवय पहिल्यापासून. हे दुसऱ्याचे पाळणे लोटी ते कामा धामाचे. काय फॅक्टर तो ज्याचं ज्याचं बोलला तिथं तिथं एक नाही आलं.
तू जिथं जिथं गेला तो एक बी नाही आलं तिथं. लोकांच्या निवडून आलं काय आलं म्हणतो मग येत. आणि मग ते टाकायचं आणि ते चार पट्ट कोचाचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाली लिहायचं अमका अमका पॅटर्न, तमका तमका पॅटर्न तेव्हा कुठे गेलता? मग आम्ही मैदानात पाहिजे होतो, मग राहिला असतं कचका तुमच्या पॅटर्नचा बी. आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही, सरळ सरळ सांगतो. यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटायची सवय नाही, यांना पाळण्या लोटायची सवय बळच. हे आमच्यामुळे झालं नाही, आमच्यामुळे झालं. आम्ही तसं कधी म्हणत नाहीत. आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही, कोणाचं कुणी आला का पळला काय, आम्ही उभा आहेत पुन्हा. पुन्हा मराठी उभा आहेत ताकदीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला. आम्हाला काही शिकवायची गरज नाही. सरकारलाही सांगतो, तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आता सरकार तुमचं आहे ना, मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी. बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल, कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही, कोणचंच. एवढा दम आहे आमच्या मराठ्यात. तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले. मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो. हा, मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात. त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय. समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात, ते हमेशा माणसं घरी नसले की आरडत, तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो? आम्ही पाहिजे होतो ना, मग तो तो दम हे बघितला असता आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बडितो उगत, कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला. तो अवकात सगळ्याला माहितीये काय आहे ती. त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे. आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो, तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं, नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे. सरकार फरकार असे किती काही आतेत आणि मराठी गुडघे टेकावला येतात, कोलीत येत रोज. आमच्याशी बेमानी करायची नाही. सामूहिक आमरण उपोषण बसणारे, तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची. आमच्यापासून, आम्ही आमच्या लेकरांपासून, त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही. कोणाचं सरकार येऊ दे, आम्हाला काय देणं घेणं नाही. हा, सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा, मोठ्या मनानं त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे. आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन. पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात, नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला.
आपण ह्याच कारणामुळं मैदानात उतरलो नव्हतो की इतर जाती, एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून.
काय असतं, एका जातीवरती मी आज सांगत नाही, हे आमचं समीकरण जुळायच्या आधी 3 महिन्यापासून सांगतो, त्याच्या आधीपासून 3 महिन्यापासून सांगतोय मी, एका जातीवरती शक्य नाही, आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही बाजूला राहिलो, संपला विषय.
आणि कोणी आलं तरी मी त्यावेळेस पासून सांगतो ना, कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार, आम्हाला लढावंच लागणार आहे. आणि मग काय उगाच पळायचं, त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी. हे बघा, कोणी काय काय म्हणतात त्याला, माझात मस्तीत यायची गरज नाही, हा, हुरळून जायचं नाही, अजिबात नाही. मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं. आम्ही आमचं लोकशाहीप्रमाणे लढणार आहेत. तुम्ही सरकार आहेत, पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची. कुठं सत्तेत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार, मराठ्यांपुढे टिकणार नाही. त्या तसल्या भाषेत आम्हाला शिकायच्याच नाही, दादागिरीच्या आणि गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही. बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने, मराठ्यांना आरक्षण द्यायचं, नसता भोग भोगावे लागणार. आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी, आणि देणार बी नाही आम्ही.